नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वेळ आहे संध्याकाळची आणि थोडं तुम्हाला बाहेर आवाज पण येत असेल, मुलं खेळतायत आणि टायगरला ठेवलं इथं कोंडून. तर टायगरचं चाललंय तडपडा बाहेर जाण्यासाठी. तर चला बघूया आपण काय करतोय ते. कुठे गेले कुठे गेले कुठे गेले कुठे गेले कुठे गेले तागुली? हे बघा, टायगरला ठेवलंय कोंडून. हां हां, आणि ना दरवाजा लावलाय आणि पोरं बाहेर खेळतायत, तर टायगरला घेत नाहीत. थांब मी बघते. हा बाहेर जायला बघतोय बघा. आता हे बाहेर गेला ना ते बघा.
ए आता मम्मी थांब ना, एक बॉल चौका पाहिजे.
चौका बिवका काही नाही. टायगर भेटला त्यांचा बॉल तिथून भेटला. जा बे, इकडे बॉल आहे, इकडे बॉल आहे, जा भागो भागो. फिल्डिंग फिल्डिंग फिल्डिंग. हा खेळ खेळ. ए त्याला पण घ्या ना. हा हा, राहा उभा राहा राहा उभा राहा.
जेव्हा पाहिजे तेव्हा.
नाही भेटला तुला? इथं उभा राहा उभा राहा, भेटल भेटल भेटल. इथंच उभा राहा, हलू नको, त्या बाजूला उभा राहा. खेळ. हा हा हा, खेळा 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 खेळा. काय काय तुला नाही घेत, घेतील घेतील घेतील. हे बाय बाय बाय, नाही पण आले, गोऱ्या पण आलाय, गोऱ्या पण आलाय. गोऱ्या गप गप. हा राहा उभा राहा उभा राहा, इथंच उभा राहा, इथंच बॉल येईल. गोऱ्या गप ना, गोऱ्या बघ कसा अंगा उड्या मारतोय. काय झालं? हे टायगर आता येणार आहे बॉल, टायगर बॉल येणार आहे, इथंच उभा राहा. आता येणार आहे बघ, त्यांचा बॉल येणार आहे आता. हा बॉल येईल. हे गोऱ्या गप, त्याला फिल्डिंग करू दे. गोऱ्या इकडे या, इकडे या, मार खायचं तुला. हा हा हा, तू ना नाही बोलवलं, याला बोलवलं, येड्याला बोलवलं. इकडे या. हे गोल्याचे मला असं तोंड दाबून ना असं बोलायला आवडतं, लय आवडतं.
हा खेळतो खेळतो. टायगर बरोबर विचार तू. टायगर बरोबर खेळतोय.
टायगरला खेळायला घेत नाही ती पोरं. हा
ठीक आहे, त्याच्या टायगर बोल.
हे झालं, संपलं खेळ. जा बॉल देऊन ये त्यांना, जा त्यांना म्हणा मला पण घ्या.
दे इथं दे.
जा टाक टाक खाली टाक टाक लवकर. आणि इकडं आण. ह्याचा काय आहे, ह्याचा काय नाटक आहे, त्याची काय नाटक आहेत. हा बघ हा बघ हा बघ हा बघा हा बघा. हा माझा पण व्हिडिओ काढ, मला पण घे व्हिडिओ मध्ये बोलतोय बघ. हा, चावा चावा चावा, दात टोकेरी आहेत ना घोड्या, दात टोचतायत ना. गोऱ्याचे दात बघू, गोऱ्याचे दात बघू. गाणीचा बॉल आहे टायगर, नो. तुझ्या काय नाकात अटकलंय?
हे मच्छर जातात ना.
हे सांगितलं गार पाणी पिऊ नको.
<laughs> गार पाणी पिऊ नको सांगितलेलं तुला. हा काय सांगितलेलं?
ए, बॉल दे इथं दे.
हा ना, असा बॉल घेतो यांचा आणि बॉल देत नाही. टायगरचा क्रिकेट चालू आहे. या लोकांना वाटलं आता टायगर खेळायला आलाय मस्त. टायगरची बुलेट पण उघडीच आहे आणि याच्या बॉल लागला मग. हा बघ, हा बघ, हा बघ, बॉल पकडायला. हा बघ, हा बघ. हा टायगरने की पकडलं. Catch catch catch, out out out.
चल इकडे बस.
ए काय रे, तो तुमचा बॉल आणून देतोय चांगला आणि फुकट.
नको लागल त्याला, जोरात बॉल मारतात ते.
हा
बस इथं.
हा काय नाही टायगर, तेवढ्या पुरतंच ऐकायचं बरं का. हा जा, आता बॉल आला ना टायगर, परत जायचं बरं का. बघा कसा आता नेम लावून बसलाय. गेला गेला. अरे तो आणून देतोय ना तुम्हाला, कशाला पळताय? ये बाबल्या इकडे या, या या. आपल्या इथं आल्यावर पकडायचं, तिथं नाही जायचं, जाऊ दे.
हे त्याला तो बॉल दे ना जो होता तो तिथं.
नाही पण त्याला तुम्ही खेळ, तुमच्यावर खेळायचंय ना, पण तो काय बॉलसाठी नाही येतो, खेळायला येतोय. हे आळू मारा तोंड बिन फोडाल माझ्या टायगरचा. टायगर इकडे या.
दे इथं.
<laughs> ये इकडे टायगर, इकडे ये, इथं आल्यावर भेटल. इकडे ये लवकर.
जा तर जा.
या चल ये इकडे, जाऊ दे जाऊ दे, इकडे ये बाबल्या. मागाव मागाव, गो बॅक टायगर, इकडे या. किती पुढे जाऊन उभा राहिला बघ कसा फिल्डिंग लावून. बरोबर माहिती त्याला बॉल कुठल्या साईडला जाणार आहे, लगेच हे करतोय. ए टायगर, बाबल्या इकडे, बाबल्या इकडे ये लवकर या.
जा तिकडं. निघ, निघ. बांध त्याला बांध.
सगळ्यांच्या पुढे जाऊन उभा राहतोय बॉल पकडायला. मगातपासून घरातून बाहेर घ्या बाहेर घ्या करतोय माहितीये का. आणि तुम्ही आज एवढ्या दिवसांनी खेळायला आले काय रे? हा किती वर्षातून आलेत आज, मला एवढे मोठे मोठे दिसतायत.
रन आउट आले.
अरे बॉल कसा घेतो?
येड्या तुला सांगते इथंच उभा राहा, इथं भेटतो बॉल तरी.
ए,
त्याला फसवलं बघ कसा आहे तिकडे बघतोय. दिशाभूल केली. कुठे गेला बॉल? जा आगंदरीत त्या येड्याला पाठव आणायला. येडा आहे रे तो मित्र. Good morning, welcome.
Tiger.
चला मैदानात बोलवलं आता, चला मैदानात घेऊन.
चला चला चला.
हा ए, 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 चल आता धुतलाय पाय, येतोय घाण घेऊन सारखा.
या या या. धुतलाय त्याला.
हा खायला काय आणलं का ना माझ्या पोराला? आलाच नुसता हात हलवत. हा हा तुझी पप्पू घे, पप्पू घे, पप्पू घे, पप्पू घे, टायगर पप्पू घे, जा जा पप्पू घे.
आले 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 आले.
आला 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 आला. झालं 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 झालं. का होती?
जा दादा.
ओ ह्याचे पाय कोणी दाबू नका, नका दाबू. हा नका दाबू, नका दाबू, नका दाबू,
अरे रिमोट
नका दाबू ह्याचे पाय.
बोलले देत पाय.
साहेबराव रोज रोज हा बरं आहे, तुम्हीच धुतले त्याचे पाय आणि पुसले पण नाहीत, असंच पाहिजे.
पोट दाब.
<laughs> तू पोट दाब त्यांचा. कोण आलं टायगर? ए बघत बसून तो तुझा आवाज घेतोय सुमित, माहितीये का? मग बाथरूम मध्ये जातोय, टॉयलेट मध्ये जातोय, शोधतोय.
जा दादाकडे चल.
जा सुमितकडं, सुमितकडे जा.
चल
हा जा, जावा. गेला गेला का? आला पलत पलत आला. बाहेर नाही जायचे सोना. तागू तो तुला बाहेर नाही नेणार. अरे तो आत्ताच आलाय कॉलेजवरून. हो इकडे चल, ये इकडं आपल्या बसायला, त्याला नाश्ता करू दे.
चल, त्याला नाश्ता करू.
चल छकुला या. अरे छकुला कोण असते? अरे छकुला तागू असतो, तागू. तागू is good boy असतो, गुड बॉय. हे गुड बॉय ल गुड्डू असतो, गुड्डू असतो, गुड्डू. हम्म बघू इकडे बाबल्या. बरं जा, बस जा तिकडे जाऊन. या गोंडस बाळाचं असं शांतपणे बसण्यामागचं रहस्य काय आहे जरा कळेल का आम्हाला? ओ बाळा काय आहे, काय आहे इकडे? पाय खाली बघतोय, माझ्या पायाखाली काहीच नाही, बॉल पण नाहीये. मग काय काय करायचं, काय करायचं सोनूल्या, जरा सांगशील का मला? काय त्यांच्याकडे तर काय बघतोय, काय इकडे बघतोय खाली
बॉल आहे तिकडं पाठीमागं.
कुठे? अरे हा तिकडे बॉल आहे काय, म्हणून तो मला बोलतो इकडे बॉल आहे. तरी म्हणते एवढा गरीब पोरगा कसा काय झाला. खेळायचं खेळायचं.
फुटलेला आहे, आवाज नाही येत त्याला ना आता बरोबर. धर घे, जाऊ
दात दुखतील काय?
जाऊ द्या, बसले एका जागे तरी. हा बसा, खेळा खेळा. काय केलं यांनी?
तू त्या
हा कुठं घुस पकडली यांनी?
अगं इथून घुस आली आणि ध- तिने धरली त्या एडीने तोंडामध्ये, तिच्याकडून सुटली आणि पकडली.
हा ए इकडे ये जरा, इकडे जरा बघू दे काय केलंस तू. तोंड बघू, तोंड दाखव इकडे मला, तोंड दाखव बघू.
त्याला त्याला विचार ना कुठून आली घुस.
हा कुठं आलेली घुस? घुस कुठं आहे? कुठे घुस होती दाखव मला. कुठे होती घुस? कुठून? तिथून?
ते बघ त्या नालीतून, हा त्या होलमधून
हा तिथून आली. अयो तिथून आली घुस. मग तू कुठे नेली? कुठे नेली दाखव मला. कुठे आहे घुस दाखव. या या कुठे टाकली? कुठे टाकली दाखव. चल बाळा जरा दाखव मला, दाखव कुठे टाकले.
इकडं
तिकडे कुठे नेली? इथं पण आली. अजून कुठे गेली? तो बॉल जाऊ दे, तिकडे नेऊन टाकलेस ना. घुस कुठं आहे? ती पण तिकडे आहे ना. तिकडे गेली. मारून टाकली का मग? मारून टाकली.
त्या दोघं तिने हिंदळली तिला अशी अशी, यांनी फक्त तोंड लावलं असं दाबले आणि फेकली.
आणि यांनी पण तोंडात घेतली का? अरे ए घुशी खायला लागला का? ए ए येडिया, तुला घुशी खायच्यात? खायला नाही भेटत घरात? तोंड धुवायला चाल पहिले. इकडे या, इकडे ये लवकर, तोंड धुवून घे लवकर या. चल या इकडं. ता थांब इथंच, तोंड धुवू दे मला.
दात घास
दात घासायचे तुझं घासायला नंतर, पण तोंड धुवू दे. घुस तोंडात धरतो, थांब थांब इथं. बघा हा पोरगा असा उद्योग करत असतोय. मला दिवस आता माझं काम किती पडलं इकडं. हे बघा मी फ्रीज काढलंय सगळं आता पुसायला. म्हटलं फ्रीजची भांडी घासते. हा तर ह्यांचं वरडावरडी चालू झाली म्हणून बघायला आली काय चाललंय यांचं. तर या पोराने घुशी खाल्ल्यात. घुशी खाल्ल्या नाही घुशी. थांब आता तोंड धुवू दे जरा, थांब थांब.
दात घास.
नंतर दादाला उठल्यावर सांगते दात घासायला. थांब बघू दे जरा, थांब थांब. हा तोंडात ना घशातच घालीस परत घुशी बिशी याचं होईल ना काहीतरी. हा घुशी काय लय हे असतात का? थांब पुस आता मॅक्शीलच तोंड माझं. पावळट कुठचा तो नावच सांगते सुमितला. थांब आता सांगते नाव बघ सुमितला. सांगू सांगू का? सांगू नाव सुमितला? नको नको सांगू ना, मग गप्प घरात यायचं. हा बांधूनच टाकते. बाहेर ते कचरा काढत असलं गेला लय मस्ती येते अंगात त्याच्या. सुमित सुमित याने घुस बघ पकडली तोंडात, घुशी खायला लागलाय पोरगा. सांगू सांगू का? बघतोय बघ असा. सुमित याला वरड वरड याला.
ए
हे बघ याने घुशी खायला लागलाय घुशी.
येऊ का?
वरड याला, वरड पहिला घरात यायला सांग पहिले.
चल ये घरात ये टायगर.
जा गपचूप आतमध्ये जाऊन बस. घुशी खातोय पोरगा. हा त्या येडा येडीच्या नादी लागलाय आणि घुशी पकडतोय, काय काय पकडतोय. आता येडा झालाय हा, एकदम येडपट व्हायला लागलाय. तुम्हाला सांगते, संगतीचा परिणाम बोलतात ना तर तसा असतो. टायगर काय करायला लागला माहितीये का आता? ते आपण बघा एखाद्या जसं बघितलं की तसंच वागतो लहान असताना, म्हणजे लहान मुलं वगैरे. एखाद ए थांब थांब जाऊ नकोस, थांब इथंच. तर एखादा मुलगा कसा करतो तसं हा करायला लागलाय. ती बाहेरचे जे आहेत ना कुत्रे, तो येडा येडी याचे मित्रमैत्रीण, ते ते कसे असतं रस्त्याचं काही खाली पडलेलं असेल ते खातात, जमिनीवरचं पाणी असेल ते चाटतात. हा पण त्यांचं बघून तसं करायला लागलाय बरं का. हां, आपण जमिनीचं जसं खाली पाणी पडलेलं असेल तर ते चाटायला लागलाय. असं काय असेल तर ते वास घे, पहिले वास घ्यायचा, आता डायरेक्ट तोंड लावायला लागलाय. असं हा गदमळ्या झाला, हा गदमळ्या, हा बघा हा गदमळ्या. आता बसलाय बघा कसा गरीबावानी तिथं. काल पण तसाच तिथं बाहेर पाणी पडलंय आणि तिथं चाटत बसलाय मस्त. आणि घरात एवढे वाडगेचे वाडगे भरून ठेवते मी, अक्कल नाही तुला? गरीबाचा पोरग बघा, ते गरीबाचा पोरग असा गरीबावानी बसलाय, तसं काय काहीच केलं नाही. आता त्या येडा येडीनी घूस तोंडात हिंदळली, याला काय करत होती तोंडात घ्यायची? त्यांचं बघतोय सगळ्यांना तसं करतोय, संगतीचे परिणाम झालेत त्याला. तुला तर सोडते का बघ बाहेर मी, अजिबात जायचं नाही बाहेर, तू तू इथंच बसून राहायचं, नाही तर बांधूनच ठेवील तुला, दिवसभर बांधून ठेवून सोडणार नाही. आगाऊपणा लय वाढलाय तुझा. आता वाजलेत किती आणि एवढं माझं सगळं काम पडलंय आणि हा मला त्याच्यामध्ये त्रास देतोय सारखा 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 आत बाहेर आत बाहेर. बघा सगळे माय तिचे पाय घेऊन आले बघा. आता लाद्या बिद्या सगळं पडलंय. आता आज माझं काम काय ह्याचं होत नाही म्हटलं आज पटापट करल जरा, थोडी साफसफाई भांडी वगैरे लावायची पडली. आणि त्याच्यामध्ये ह्याची नाटकं अशी, ह्याच्या मागं अशी मला मोबाईल घेऊन पळायला लागते सारखं सारखं. बघा आहे का याला लाज लज्जा आहे तरी आला इथं फ्रीजच्या इथं. आता फ्रीजमध्ये काय खायला आहे का बघायला आलाय. हा मच्छी घेतली तर मच्छीचा वास येतोय बघा, मच्छी पडली. हा हा वासच घे फक्त, तोंड लावायचं नाही तर लय मारणार. हो इकडं चल चल पटापट काम करू दे. हे एवढं करून मला ते किचनवरचं सगळं साफ करायचं. हे वर किचनचे वॉर्ड्रॉप आहेत ना ते सगळे, आणि त्याच्यामध्ये हा मला त्रास देतोय सारखा. किती घाण झाले तो फ्रीज, पंधरा दिवस झाले पुसलंच नाही. आता काय घ्यायचं तुला फ्रीजमध्ये, काय पाहिजे? टोमॅटो खाणार का? हे खायचंय का? नको, कापून दे म्हणल. अक्का नाही चावतंय ना, बोळका म्हातारा आहे ना, लय बोळका म्हातारा आहे तो. बघतोय बघ कसा उंदीर, धर जा, परत येऊन आता हे घेऊन जाईल. तर चला आता मी बाकीचं काम करते.